बोगस डायरेक्टर, शेल कंपनी आणि जवळपास एक करोड वीस लाखाचा फटका. ही कहाणी आहे दिल्लीमधल्या एका एक करोड वीस लाखाच्या खोट्या व्यावसायिक खर्चाची आणि त्यातून उघड झालेल्या एक शेल कंपनीची. झेनिथ लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड ही एक खाजगी मालवाहतूक कंपनी. त्यांनी त्यांच्या आयकर विभागात एक मोठा खर्च दाखवला होता, तो जवळपास एक करोड वीस लाखाचा होता. त्यांनी दावा केला होता की ही रक्कम त्यांनी व्यवसायासाठी एका बाहेरच्या कंपनीला दिली होती, म्हणजेच त्यांनी त्यांचं सर्व्हिस वापरण्यासाठी दिली होती. आम्ही ही रक्कम जवळजवळ सर्व्हिस घेण्यासाठी त्या कंपनीला दिली म्हणून त्यांनी त्याचं डिडक्शन मिळावं अशी त्यांची अट होती. पण आयकर विभागाला या व्यवहारामध्ये काहीतरी गडबड वाटली. त्यांनी या कंपनीची पूर्ण प्रोफाईल तपासली आणि ज्या पद्धतीने त्यांच्यासमोर जो डेटा आला त्यावेळी तो धक्कादायक होता. त्यांच्याकडे झेनिथ लॉजिस्टिकने जवळजवळ एक कोटी वीस लाख रुपये दिले होते. ती कंपनीच अस्तित्वात नव्हती, तिचे डायरेक्टर कागदपत्रावरतीच फक्त होते, पण प्रत्यक्षात कोणताही ठाव ठिकाणा नव्हता. ना त्यांचे पत्ते खरे होते, ना फोन नंबर खरे होते, ना ऑफिस, ना ऑनलाईनमधल्या नोंदी. म्हणजे थोडक्यात काय, ही कंपनी एक शेल कंपनी होती. आता आयकर विभागाने या सर्व माहितीच्या आधारावर ठरवले की हा खर्च एकदम खोटा आहे आणि त्यामुळे झेनिथ लॉजिस्टिककडून घेतलेली ही रक्कम Section thirty seven A हा सगळ्यात इम्पॉर्टंट सेक्शन आहे, त्या अंतर्गत पूर्णपणे नाकारले. कारण कायदा अगदी स्पष्ट आहे, जर एखाद्या व्यावसायिक खर्च वास्तविक नसेल तर त्याच्यावर जो काही डिडक्शन्स भेटतात ते त्याला डिडक्शन्स भेटणार नाही. मग झेनिथ लॉजिस्टिकने हा सगळ्याचा सगळा निर्णय आय टॅटमध्ये त्याला चॅलेंज केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हा खर्च आमच्या बिझनेससाठीच केला होता, आमचा हेतू चुकीचा नव्हता. पण आय टॅटने ह्या ठिकाणी एक स्पष्ट स्टेटमेंट दिलं की जर समोरची कंपनी अस्तित्वात नाही, तिचे डायरेक्टर्स फेक आहेत आणि तुम्ही कोणत्या विश्वासार्हतेचा पुरावा दिलेला नाही, म्हणजे अशी कुठलीच गोष्ट पटण्यासारखी जर तुम्ही सबमिट करू शकली नाही, तर ट्रायब्युनलनी हेही नमूद केलं की ज्यांना रकमा दिली आहे त्यांचं अस्तित्व जर तुम्ही सिद्ध करू शकला नाही, अन्यथा तुम्ही खर्चाचा खोटा दावा करताय असंच मानलं जाईल. आणि शेवटी जवळपास एक करोड वीस लाख रुपयांचा पूर्णच्या पूर्ण जो खर्च क्लेम केला होता हा सगळ्याच्या सगळा खर्च नाकारण्यात आला. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे कधी एखाद्या अनोळख्या व्यक्तीला किंवा अनोळख्या कंपनीला किंवा संशयित कंपनीशी व्यवहार करत असाल तर सर्व तपशील पूर्णपणे तपासा. त्यांचा जी एस टी नंबर असेल, पॅन नंबर असेल, एम सी एच्या पोर्टलवरती त्यांचं नाव आहे का नाही, त्यांचे डायरेक्टर्स कोण आहेत, ते प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत का, हे सगळंच्या सगळं पहा. कारण एकदा शेल कंपनीला पैसे दिले आणि तो तुम्ही खर्च दाखवला तर आयकर विभाग लगेच विचारेल की हे डायरेक्टर्स कोण आहेत, ही सेवा खरंच घेतली का, त्यांच्याकडे तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत की त्याच्यामुळे हेच कन्सिडर केलं जाईल की हे तुमचे खर्च सगळेच्या सगळे बरोबर आहेत. आणि जर काहीच सापडलं नाही तर कायदा अजिबात सोडत नाही, पूर्ण खर्च नाकारला जाईल आणि मग भरावा लागेल तो लाखो रुपयांचा अतिरिक्त टॅक्स.
त्यावर दंड लागणार, पेनल्टी लागणार, ती तर वेगळीच. पण झेनिथ लॉजिस्टिकचा अनुभव आपल्याला काय शिकवतो? व्यवसाय करा पण सावधगिरीने, खर्च दाखवा पण पूर्णच्या पूर्ण पुराव्यानिशी, त्याचे डॉक्युमेंटेशन ठेवा, नाहीतर आयकर विभाग तुमचं आर्थिक गणित उलटवेल आणि फक्त एका चुकीच्या व्यवहारामुळे कोटींचा फटका लागू शकतो. मित्रांनो, जर अशाच पद्धतीच्या जर केस स्टडी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या केस स्टडींच्या माध्यमातून कुणाला कोणाला तरी बिझनेस करताना चुकीचा फटका किंवा भविष्यात येणारे काही दंड लागू नयेत हीच काळजी घ्या. धन्यवाद.